छत्रपती संभाजीनगर महापालिकेच्या वतीनं शहरात मनपा हद्दीत अतिक्रमण कारवाई प्रभावीपणे राबवण्यात येते. महापालिका अतिक्रमण विभागाच्या वतीनं विटखेडा ते वाल्मिकी रस्त्यावरील जवळपास ८५ ते ९० लहान मोठे अतिक्रमण निष्कासित करण्यात आले. विटखेडा ते कांचनवाडी रोडवरील अतिक्रमणामुळे तसेच रस्त्याच्या चौपदरीकरणचं काम असल्यामुळं वाहतुकीस अडथळा निर्माण होत होता. त्यामुळे नागरिकांना येणे जाणे याकरता अडचणी निर्माण होत होत्या. त्यामुळे सदर अतिक्रमण निष्कासित करण्याचा अनिवार्य झाले होते. या परिसरात अतिक्रमणधारकांना मागील एक महिन्यापासून अतिक्रमण पथकाद्वारे संबंधित अतिक्रमणधारकांनी आपले अतिक्रमण स्वतःहून काढून घेण्यासाठी वारंवार सूचना देत होत्या. परंतु अद्यापपर्यंत अतिक्रमणधारकांनी आपले अतिक्रमण न काढल्यामुळे आयुक्त प्रशासक जी श्रीकांत यांच्या आदेशानुसार अतिरिक्त आयुक्त संतोष वाहुळे यांच्या मार्गदर्शनाखाली लोखंड शेड, टपरी आणि इतर लहान मोठे अतिक्रमण निष्कासित करण्यात आले. सकाळी 10 वाजल्यापासून सदर कारवाईला सुरुवात करण्यात आली होती. यावेळी काही अतिक्रमणधारकांनी स्वतःहून आपले अतिक्रमण काढल्यामुळे त्यांचं कोणतंही सामानाचं नुकसान झालं नाही. उर्वरित अतिक्रमण जेसीबीच्या साहाय्याने निष्कासित करण्यात आले. त्यापैकी एक टपरी जप्त करण्यात आली, तसेच किरकोळ सामान जप्त करण्यात आलं. सायंकाळी 6 वाजेपर्यंत कारवाई सुरू होती. उद्या सकाळपासून उर्वरित कारवाई केली जाणार आहे, असं देखील यावेळी सांगण्यात आलं आहे. जेसीबीच्या साहाय्याने अतिक्रमण कारवाईच्या वेळी त्या ठिकाणी असलेल्या सामानाचं नुकसान होत असल्यामुळं अतिक्रमणधारकांनी आपले अतिक्रमण व त्या ठिकाणी असलेला सामान स्वतः काढून घ्यावं, अन्यथा महापालिका यास जबाबदार राहणार नाही, असं आवाहन अतिक्रमण विभागाच्या वतीनं करण्यात आलं आहे.